येत्या सोमवारी बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम अयोध्येत विराजमान होणार आहेत. अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या थाटामाटात सुरू आहे. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त वणी इथे दोन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. बावीस जानेवारीला मांस, मटण आणि मद्य विक्री दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. सुमारे पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या इथं प्रभू श्रीराम लल्लांच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस जानेवारीला होत असून हा दिवस इतिहासात सोनेरी अक्षरांनी लिहिला जाणार आहे. हा दिवस समस्त हिंदू आणि देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस असणार असल्यानं या दिवशी गावात मांस, मटण आणि मद्य विक्री दुकानं बंद ठेवण्याबाबतचा निर्णय वणी ग्रामस्थांनी श्रीराम मंदिर मठात आयोजित केलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमाच्या नियोजन बैठकीत घेण्यात आला. रविवारी एकवीस जानेवारीला दुपारी चार वाजता श्री जगदंबा देवी मंदिर इथून श्रीरामांच्या प्रतिमा तसंच श्रीराम, सीता, हनुमान यांच्या वेशभूषेतील बालकांची भव्य शोभायात्रा आणि श्रीराम पालखी काढण्यात येणार आहे. बावीस जानेवारीला अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण बघण्यासाठी श्रीराम मंदिरातील सभागृहात एल ई डी स्क्रीन लावण्यात येणार आहे. याच ठिकाणी भजन आणि श्रीराम मंदिरात अभिषेक, महापूजा संपन्न होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. गावातील सर्व मंदिरांवर नवध्वज लावून विद्युत रोषणाई करण्यात येणार असून नागरिकांनाही प्रत्येक घरावर ध्वज आणि गुढी उभारून दिवाळी उत्सव साजरे करण्याचं आवाहन बैठकीत करण्यात आलंय. या बैठकीत सरपंच मधुकर भरसड, उपसरपंच विलास कड, वमोकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, भाऊसाहेब सोनवणे, रामचंद्र चंद्रात्रे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जगदंबा देवी ट्रस्ट विश्वस्त मंडळ, स्वाध्याय परिवार सदस्य, विविध मंडळांचे सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.